आलो होतो. या ठिकाणी मौजचे सरपंच संदीप डावकर यांनी माझ्या गावात का येतो, माझ्या गावच्या लोकांचे प्रश्न का सोडवतो असे म्हणत माझ्यावर हल्ला केला आहे. अगदी रक्त निघेपर्यंत त्यांनी मला मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र हल्ला केल्याने मी घाबरणारा नाही. त्यांनी ज्या पद्धतीने भ्याड हल्ला केला आहे, ही वाल्मिक कराडसारख्या जशी वाईट वृत्ती आहे, ज्या पद्धतीने हुकुमशाही करायचा प्रयत्न आहे त्या पद्धतीने केलेला आहे. माझी पोलीस प्रशासनाला विनंती, मी आता लगेच तात्काळ एस पींना भेटणार आहे, त्यांना सांगणार आहे की संदीप डावकर सारख्या माजुरड्या व्यक्तीला तात्काळ लगाम घाला, कारण मी एकटा फिरत असतो. मी एकटा फिरत असताना हा कधीही व्यक्ती माझ्यावर हल्ला करू शकतो आणि त्यामुळं अशा वृत्ती थांबल्या पाहिजे. कारण ह्याच व्यक्तीने काल त्यांच्या गावातल्या बी काही व्यक्तीला दडपशाही केली, मारहाण केली. गुन्हा दाखल करायला गेल्यानंतर तिथं त्यांनी चुकीच्या पद्धतीने सगळी व्यवस्था केलेली आहे. माझं असं म्हणणं आहे की तात्काळ कारवाई झाली पाहिजे. मी असाच एस पी साहेबांकडे जाऊन त्यासंबंधीची तक्रार देणार आहे, स्थानिक पोलीस स्टेशनला पण जाणार आहे. आणि आज माझ्या जीवाला संदीप डावकर नावाच्या हुकुमशहाची आज भीती आहे, तो माझ्या जीवावर उठलेला आहे. मला एवढंच सांगायचं आहे. मी रिपोर्टर कुटुंबाला विनंती करतो, परिवाराला, की याबद्दलची सगळी माहिती द्यावी. एकटा असतो, एकटा कुठं बी ये. वाल्मिक कराडचा माज उतरला, तुझा बी उतरल. ते तुझी डावकर साहेब तिकडं. हे राहू दे.
रिपोर्टरवाले आहेत ना इथे? हे हे घे ना रिपोर्टर, तुम्ही जा ना पुढं.
आज तुम्ही सकाळी पंचायत समितीत आलता, तिथं गोंधळ.
तुला ताकदीचा जोर आहे का? होय? ताकदीचा जोर आहे तुला? ए, व्हिडिओ घेतला सीसीटीव्ही? हे माझ आहे का? अरे एकटा फिरतोय. अरे ते मौत सर ठीक आहे साहेब, मी शांत आहे. एकटा फिरतोय, एकटा एकटा.
अरे मारायला ह्याला काय, ह्याच्या घरचाच काय? नाही रे. हे बघ, एकटा असतो एकटा, कुठं बी ये. वाल्मिकरांचा माज उतरला, तुझा बी उतरण.
काय लावलं?
आणि ते तुझी डावकर साहेब तिकडं ते राहू दे.
जाऊ दे, ए भैया, ए सोन्या, सोन्या जाऊ दे रे. ए ए सोन्या.
काढा काढा हे काढा.